भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
कामठीच्या राजकारणात मोठी हलचल पाहायला मिळत आहे. काँग्रेसमधील अंतर्गत फूट आता खुलेपणे समोर येत आहे. माजी नगराध्यक्ष Shahjah Shafat Ahmad यांनी काँग्रेस सोडून थेट एनसीपी अजित पवार गटाचा दामन धरला होता. आता काँग्रेसला आणखी मोठा धक्का बसला आहे. महाराष्ट्र काँग्रेस कमिटीचे महासचिव प्रसन्न राजाभाऊ तिडके यांनी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला आहे. फक्त तिडकेच नव्हे, तर त्यांच्यासोबत राजेंद्र जयस्वाल, नानाभाऊ इंगळे, संजयजी डोमेवाले, संजय तायडे, राजूभाऊ सेलोकर, सुरेश फंदी, स्वप्नील जयस्वाल, कल्पना मानकर, प्रिया तिडके, दुर्गा वैद्य, निरंजन वैरागडे, काटकर मॅडम, इनवते मॅडम आणि समर्थजी या सर्वांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. यापूर्वी काँग्रेसला धक्का बसला आहे. माजी पूर्व नगराध्यक्ष Shahjah Shafat Ahmad यांनी सुद्धा काँग्रेस सोडून थेट एनसीपी अजित पवार गटाचा दामन धरला आहे. या मोठ्या सामूहिक प्रवेशामुळे काँग्रेसची कामठीतील संघटना कमकुवत झाली असून स्थानिक राजकीय समीकरण पूर्णपणे बदलले आहे. कामठीत आता एकच चर्चा आहे, प्रसन्ना तिडके आणि Shahjah Shafat Ahmad यांच्या हालचालीमुळे राजकीय समीकरण कसं बदलणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
आज मी काँग्रेस कमिटी महाराष्ट्र प्रदेश या महासचिवपदी नियुक्त होतो. पण गेल्या काही महिन्यांपासून म्हणा किंवा वर्षांपासून ज्या पद्धतीनं नागपूर जिल्ह्याचं राजकारण चालू आहे, तिथे पक्ष कमी आणि गटबाजी जास्त चाललेली आहे असं दि- नेहमीच आम्हाला भासत होतं. जेव्हा जेव्हा आम्ही पक्षाकडे किंवा काही इथलं, जसं आता नगरपाल नगरपंचायत नगरपालिका आहे, इथे पण ज्या पद्धतीने आम्ही गेल्या पाच सहा महिन्यापासून या जिल्ह्यामध्ये काम करतो, तेव्हा आम्हाला असं ला लक्षात आलं का तिथं फक्त ते तुटपुंजे पाच सहा लोकच हे जिल्ह्याची काँग्रेस चालवते. आणि वेळोवेळी आम्ही पक्षांना वरती पण कळवलं, पण त्यांचं त्यावर दुर्लक्ष राहिलं. आता मौदाच्या नगरपंचायतला घेऊन आम्ही एक विकासाचा मुद्दा घेऊन आम्ही पुढे गेलो, त्यावेळेस त्यांना आम्ही नगरपंचायतच्या अध्यक्षाची तिकीट मागितली, पण तिथं सातत्याने मला डावललं गेलं, बाजूला केला गेलं. मागची नगरपंचायतमध्ये तसंच झालं. आम्ही तिथे स्थानिक असल्यानंतर आम्ही बरेच वर्षापासून ग्रामपंचायतीपासून नगरपंचायत तिथं लढवत आलो. पहिली नगरपंचायत जेव्हा तिथे झाली मौद्याची, तर आम्ही सगळे सोबत राहून तिथली नगरपंचायत लढवली आणि निवडून पण आणली.
काँग्रेसची. पण मागच्या वेळेसपासून आम्हाला त्यांनी सातत्याने डावलून स्वतःचा गट निर्माण करून तिथे नगरपंचायत, मागची नगरपंचायत काँग्रेस हारली. यानंतर आम्ही एकत्र यावेळेसही आम्ही मिटिंग घेतली, सगळ्यांशी बोललो. पण जेव्हा मला महिन्याभरापासून त्यांनी पूर्ण बाजूला करून आपला गट तिथं तीन चार लोक आहे मौद्यात जे फक्त काँग्रेसचं झेंडावरती करतात, पण गटाचं राजकारण सातत्याने करत आले आहेत. त्यामुळे आज मी हा आम्ही निर्णय घेतला की जो महाराष्ट्रात म्हणा की देशात सगळ्यात मोठा पक्ष आहे, तिथे मौद्याचा विकास झाला आणि आम्ही त्याच दृष्टीने तिथे काम करतो, म्हणून आज मी भाजपमध्ये प्रवेश घेतला.
आगामी चुनाव को लेकर मौदा नगर पंचायत को लेकर क्या स्टैंड है आपका, किस तरह से विकास कार्य
बहुत बऱ्याच गोष्टी आहे मौदा नगरपंचायतमध्ये करायला.
करने वाले?
मागे पण काही चांगला विका विकास झाला आहे, रोड नाल्या झाल्या आहेत, सिमेंटचे रस्ते झाले आहेत. पण आता जो मूलभूत जो काही गोष्टी राहिलेल्या आहेत त्या पद्धतीने आम्ही विकासाच्याकडे जास्त लक्ष घेऊन जोच आमचा अजेंडा घेऊन आम्ही इथे आलो आहे या पक्षात.
कल कल देखने में आया है कि कामठी के पूर्व नगर अध्यक्ष Shahjah शफात अंसारी भी जो है कांग्रेस छोड़ एनसीपी अजित पवार का दामन उन्होंने थामा है. क्या लगता है कि आने वाले समय में और क्या कुछ देखने को मिल सकता है?
कामठीमध्ये माजी नगराध्यक्ष सफातजी बी त्याच कारणाचे शिकार झालेले आहेत. तिथे पण भरपूर प्रमाणात गडबडीचा का हे झालेला आहे, म्हणून त्यांनी तो निर्णय तिथे घेतला. रात्री ते राष्ट्रवादीसोबत त्यांनी पक्षात प्रवेश घेतला. प्रत्येक ठिकाणी तुम्ही पाहत राहा, आता येणाऱ्या काळात प्रत्येक ठिकाणी जे चित्र आज नागपूर जिल्ह्याचं होत आहे, बरेचसे लोक काँग्रेसला सोडून मंडळी दुसऱ्या पक्षात जातील. कारण ज्या पद्धतीचं मी सांगितलंय माझं का ज्या पद्धतीचं जिल्ह्याचं राजकारण चालू आहे ते नुसतं पाच सहा लोकांपर्यंत अवतीभोवती फिरते. त्यामुळे ब- ग्रामीण भागात काय होत आहे, तिथले कार्यकर्त्यांची काय मागणी आहे, असं कुठलाच विषय त्यांच्या ते घेत नसल्यामुळे या पुढच्या काळात काँग्रेसला खूप मोठा धक्का बसणार आहे.
हर ब्रांड के मोबाइल और एक्सेसरीज अब एक ही छत के नीचे. हर मोबाइल की खरीदी पर पाएं धमाकेदार गिफ्ट, वो भी बिल्कुल फ्री. और सुनिए, जीरो परसेंट फाइनेंस का भी भरपूर फायदा उठाएं. तो देर मत कीजिए, अभी आइए राधा रानी मोबाइल, फेरूमल चौक, गुजरी बाजार, कामठी. अभी कॉल करें. अब हर स्टाइल पर सबका हक. गरीबी हटाओ कपड़ा बाजार लेकर आया है सभी तरह के मेंस वियर, एथनिक वियर और कस्टमाइज्ड ट्रेडिशनल आउटफिट्स. महिलाओं के लिए हर तरह की साड़ी, कुर्ती और वुमेन्स वियर का जबरदस्त कलेक्शन. शादी हो या फिर कोई फंक्शन, यहाँ मिलेगा हर मौके के लिए परफेक्ट कलेक्शन, वो भी कम दामों में और स्टाइलिश अंदाज में. और घर की खूबसूरती बढ़ाने के लिए पर्दे, बेडशीट, सोफा कवर्स, गद्दे हो या फिर कुछ और, अब सब मिलेगा एक ही छत के नीचे. तो आज ही आइए गरीबी हटाओ कपड़ा बाजार एनेक्स में. अपना मूड हल्का करे लेकिन अपना बटवा नहीं.